एक अ, नवीन अ, नंदी, नंदीची ओळख सांगा.
नंदीचं नाव आहे टायगर.
टायगर.
आम टायगर आहे Bhoirwadi Khambalwada, team daddy group Bhoirwadi Khambalwada या नावाने टायगर पळतो.
कुठला आहे हा टायगर? हम्म. हम्म. बर, तुमचा पहिला नाद आहे का जुन्या नादातला आहे? कारण अ, नवीन दिसताय म्हणून म्हटलं.
नाही, नाद जुना होता, पण बंदीच्या काळात आम्ही बंद केलेला नाद.
हम्म. हम्म.
त्यानंतर गेल्या वर्षीपासून परत या नादात आलेलो आहे.
बर
मध्ये आम्ही एक दहा वर्ष तरी या नादात नव्हतो.
बर बरं, नंदी हा कुठून घेतलेला आहे? त्याची ओळख सांगा, कसा दाताला आहे, कसं काय?
नंदी आम्ही भावड्या घोरपडे त्याकडनं घेतलेला आहे.
बर. तुषार.
हां, तुषार घोरपडे त्यांच्याकडनं घेतलेला.
हम्म.
आणि नंदी आता चौसा दात लावतोय.
चौसा.
हां,
बर, ह्याचे ब- मागचा इतिहास काय राहिलेला आहे? कारण बिनजोडला शक्यतो प- जादा पळालेला आहे असं आम्हाला क कळलं. बिनजोडचा त्याचा काय इतिहास आहे?
बिंजोडला तो चांगल्याच शर्ती केलेला आहे आणि नम्रातच खेळलेला आहे आता सध्याच्या या सीझनला.
हम्म. बर बर. तर अ, बैलगाड्यातील एक अ, ज्येष्ठ व्यक्तिमत्व कैलासवासी एस के पाटील यांचे अ, पुतणे आपल्या बरोबर आहेत. तर विचारूया कशा पद्धतीनं गाडी पळाली?
गाडी आज खूप चांगली पळाली.
हम्म. बरं, इकडं रेग्युलर का आणलं जात नाही ह्या बैलांना?
नाही, इकडे होती आता दिवा ऑक्टोबरपासून मुंबईत होती, तेव्हा ही खोंड बारकी होती.
हम्म.
हा तसा दाखवाला चौसा आहे, पण ह्याचे दात थटून पडलेले आहेत, त्याच्यामुळे याला चौसा म्हणायला लागते.
हम्म. बर बर, हा म्हणजे अपघातानं दात पडले तरीच म्हटलं शरीर एकदम अ, कावळा वाटतंय.
हां हां, म्हणजे वय त्याचं नाही आहे चौशाचं, पण ते धडकलेला इथे तेव्हा लहानपणी, तेव्हा त्याचे दात पडलेले, त्याच्यामुळे ते नंतर आले तर ते दुसरे चारही दात ते उगून आल्यावर मग आता टेक्निकली तो चौसा झाला.
चौथा आहे पण अ, बच्चा आहे त्या शरीरानं.
बच्चा आहे, कवळा आहे तो अजून.
पायऱ्याचं नियोजन कोणी केलं होतं?
पायऱ्याचं मी आणि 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 दिलीप डायव्हर शिरसवस्ती.
हम्म. कसा बैल अ, हा ठरला की घालायचे?
आता आपल्याला आता आपला चौसा असल्यामुळे आपल्याला आदात बघायला लागतोय, आणि आदातमध्ये हे हा त्यांचा काय आणि ते काय त्यांचं नाव,
हम्म.
ते गाडगे आप्पा गाडगे गडशिंदे
हम्म.
हां, त्यांचा एकदम घरचे संबंध आहे, त्याच्यामुळे यांनी मागितला आणि बैल याच्या घरी आता सांभाळायला असतो ना हा.
त्यांचा बैल आपल्याकडे कं कंटिन्युअस सोडायला म्हणजे असं.
अ, बर बर, आता तुमच्याकडं जातो.
हम्म.
सांभाळ अ, करताय तुम्ही कशा पद्धतीनं, म्हणजे त्याचा स्वभाव वैशिष्ट्य आहे थोडं सांगा.
स्वभाव घरी रागीट असतो थोडा.
हम्म.
अं, म्हणजे आत्ता मागल्या वेळेस होता, मागल्या सीझनला तेव्हा काय मारत नव्हता, पण आत्ता वेळेस मुंबईतून आल्यामुळं वेळेस हवामुळं.
बर. हम्म. आल्यापासून पहिलाच गुलाल, पहिलंच मैदान, पहिलाच गुलाल.
हा, आल्यापासून प- पहिलंच मैदान पहिलंच गुलाल आहे.
मित्रांनो, अ, ह्या वासराबरोबर नाव सांगा वासराचं.
टायगर.
बैल आहे टायगर.
हा.
टायगर बरोबर एक अ, वेगळ्या धाटणीचं वासरू पळालं. वासरू बघा, म्हणजे मी लहान अजून लहान असताना त्याची मुलाखत घेतलेली. सांगा, ओळख सांगा.
ही गडशिंदीचा आहे विठ्ठल.
विठ्ठल.
हम्म, म्हणजे
पण ॲग्रेसिव्ह आहे लय.
लय बेकार ते दहा माणसाला बी पळून आलं ऐकत नाही.
बघितलं बघा. बरं ठीक आहे, सांगा पुन्हा एकदा ओळख सांगा.
ते गडशिंदीचा विठ्ठल, त्याला मुंगळा डॉन म्हणते ती.
हम्म मुंगळा डॉन लय अग्रेसिव्ह दिसते.
हां, लय आग्रहाचं म्हणजे लय बेकार आहे. त्याला ध- धरायचं, पळून आल्या तर धरायचं.
कित किती जण लागतात?
दहा माणसं असली तरी ऐकत नाही. सकाळ जर तिकडे नेला नाही नंबर टाकायच,
मित्रांनो बघा, आदत वासरू भरपूर आहेत पण नंबरच टाकाय नेला नाही, एवढं आपण म्हणू पार असणारं वासरू आहे.
नंबर टाकाय नेला का अं, किती माणसांनी धरा, ऐकतच नाही अजिबात.
मित्रांनो मी बघितलं दहा दहा लोक ह्याला धरत तरी होत नाही. मग सांभाळ कसा करायचा ह्याचा?
घरी अजिबात काय नाही.
होय,
हां, घरी अजिबात, मैदानात आल्यावर तसं करतो.
कुठून आणलंय हे?
हे आपल्या घरापाशीच घेतलेलं आहे तिथं जवळच.
होय, किती महिन्यात आहे?
हम्म. हे आता एकोणीस वीस महिन्याचं आहे बस.
होय, किती गुलाल झाले त्याचे?
म्हणजे वीस बावीस गुलाल झालं असतं.
काय सांगते, आदत वयात बावीस गुलाल म्हणजे मोठी गोष्ट आहे.
ते तुषार घोरपडे नाही का, त्याच्या एका बायला त्याच्या नऊ गुलाल आहेत.
हा बर, कुठला बैल?
ती सुंदर म्हणून आहे बघ, महबूब सुंदर म्हणते.
बर बर, उजवीनं पळतोय डावीनं पळतोय वासरू?
दोन्ही खांदी पळतो.
होय, पब्लिक ना?
हां हा ना, पब्लिक ना उजवीनच पळतो पब्लिकला असल्या.
बर, ॲग्रेसिव्ह आहे वासरू, जादा वेळ घेत नाही, पण पुन्हा एकदा वासराचं नाव सांगा आणि तुमची ओळख सांगा.
मी गडशिंदीचा विठ्ठल, माझं नाव आप्पा गाडगे गडशिंदी, आणि आमच्या भावाच्या मुलीच्या नावावर पळतो.
हम्म चालेल. वा, तुझं नाव काय बाळा?
ईश्वर निवृत्ती घाडगे.
कितवीला आहे?
सहावी.
सहावीला. ठीक आहे ठीक आहे, चालेल. मित्रांनो बघू शकता. लय ॲग्रेसिव्ह आहे, हात सांगा नाही एक नवीन वासरू, वासराविषयी सांगा.
वासरू आता नवीन खरेदी केले
बर,
तुकाराम भाऊ देशमुख माळशिरस आणि अक्षता मंगल कार्यालय माळशिरस, तुकाराम भाऊ देशमुख माळशिरस, बाबू तांगडे भोर.
कित कितीची खरेदी?
ह्यो तीन लाख एक्क्याऐंशी हजार रुपये.
होय, पहिलंच मैदान का गुलाल?
हा, पहिलंच मैदान आहे त्याचं.
पहिल्याच मैदान गुलाल.
हो, आज तो फळवणीचा मल्हार होता.
कोणावर पायरा होता? बर, पहिल्याच मैदानात गुलाल. नियोजन कुणी केलं होतं?
नियोजन काय आपलंच होतं.
हो का, बरं.
हा,
किती महिन्यात आहे?
ह्यो आता सतरा महिन्याचा खोंड आहे.
होय, शिकवले कुठल्या वासरानं?
ह्यो इंदापूरमधनं घेतलेला आहे.
इंदापूर.
हो
वा, इंदापूर. आणि जातीत आहे?
हो, प्युअर खिल्लाराला धनगरी.
होय, घेताना विचारलं का पैदास वगैरे कुठली काय?
त्यो त्यांनी पण छोटा असताना पाहुण्याच्या गावावरून आणलं होतं.
होय, तू दोघांच्यात आहे?
हा हा, बाबू तांगडे भोर आणि तुकाराम बाबू देशमुख माळशिरस.
हां, ते ते कुठे आहेत?
ते आले नाहीत, ते म्हणले जरा कामामुळे आले नाहीत ते.
हां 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 बर. पण सगळ्यात महत्त्वाचं मग कॉर्डिनेशन कसं आहे, कारण दोन मालक असले की मत मतांतर होण्याची शक्यता असते.
नाही नाही, त्यांचं ना आमचं काय मतांतर तसं ते त्यांनी ते सांगतात तुम्हाला कसं पळवा तसं पळवा, त्यांचं काय नाही विषय, त्यांचं काय मोकळ्या मनानं असतं बाबूशेठचं.
हां, मी जादा काही तुम्हाला विचारत नाही, कारण ह्या नंदीनं पळून मन जिंकली आणि तुम्हाला गुलाल दिला पहिल्यांदाच.
हां, ह्यात लय समाधान आहे, तर त्यामुळे ती लय तिकडं खुश आहेत.
हां, तुम्ही काय करता?
आपण मी पण बैलगाडी हाणतो, समालोचक संपतरावचा भाव आम्ही.
हां, बर बर बर. त्यामुळे घर घरी वारताय आणि बैलगाड्याशिवाय गप्पा होत नसतील.
हां हां हां, आमचं बैलगाडी गाडी पण हाकल तुम्ही.
<laughs> हां, चला काय म्हणताय?
आनंद वेगळा असतो, पहिला गुलाल म्हणून मुलाखत घेतोय आपण. बैलगाड्या पैसे खर्च करतो, सगळी मेहनत घेतो ह्या क्षणासाठी
आनंदासाठी चाललंय हे गुलालासाठी.
आणि फक्त गुलाल. काय सांगाल पहिल्या मैदानात गुलाल?
खूप खूप आनंद झाला आहे.
हम्म
आपलं पहिलं वासरू पळत होतं परदान म्हणून, त्या पाया लागल्यामुळं ही वासरू घेतलं आणि पहिल्याच मैदानात गुलाल केला.
हम्म बर, तर थोडं माहिती सांग, उजवीनं पळतंय डावीनं पळतंय?
दोन्ही खांदी पब्लिकनं पळतं.
पब्लिक ना.
आज पहिल्यांदा डावी खांदीनं पळावलं, आधी ह्याच्या आधी पळावलंच नसतं डावीनं, त्यांना एक फेरा टाकला होता.
बर, चालेल. पुन्हा एकदा वासराची ओळख आणि नाव सांगा.
हे वाक माळशिरचं तुकारा अक्षता मंगल कार्यालय, तुकाराम भाऊ देशमुख माळशिरस व बाबू तांगडे भोर यांचं वासूर आहे.
हम्म चालेल, धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो, अजून एक वासरू आणि ह्या वासराची मुलाखत घेतली होती. बरीचशी चर्चा आहे महाराष्ट्रात. कंदूरचा राजा अपेक्षित प्रमाणे नंबरही केला, गुलाल पात्र. कितवं मैदान गुलाल पात्र झाला
आज साधारणतः एकवीस बावीस मैदान झाली गुलाल पात्र आहे सलग.
सलग? वा, नियोजन कसं केलं होतं?
नियोजन व्यवस्थित झालेलं केलेलं मित्रांनी पायरा केलेला, समोरनं तिने फोन केलेला पायऱ्यासाठी आणि झाला पायरा.
हम्म हम्म आज खूप म्हणजे वेगळ्या पद्धतीनं पळाला आणि सगळ्यात महत्त्वाचं पळायला गेलं की चर्चा व्हायची की कुठं आहे कंदूरचा राजा, काय आहे नक्की. तर त्या पळाच्या जेव्हा अजून आपली ओळख तयार केली.
हो, त्यानं स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण केलं.
बर, काय सांगाल आजचा गुलाल कोणाला समर्पित कराल?
आजचा गुलाल त्याच्या चाहत्यासनी समर्पित करणार.
बर, उजवीनं पळतोय दा डावीनं पळतोय ही एकदा सांगा.
दोन्ही खांदी पब्लिकनं आतून बाहेरून कुठे न आला तरी तो पळतोय.
मित्रांनो मी हां मित्रांनो मोठी मुलाखत घेतली राजेची, जाऊन बघा. मी जास्त वेळ घेत नाही कारण नंदी पळालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं लांब जायचे, किती किलोमीटर जायचे?
सव्वाशे किलोमीटर अंतर आहे इथून.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.
बऱ्याचशा नवीन नंदींची आपण मुलाखत घेण्याचा प्रयत्न केला, पण मुलाखत घेत असताना खूप लांब लांब बांधलेले असतात, तर काही नंदींची मुलाखत राहते, काय काही जण लवकर जातात. तर घेऊया कधीतरी आपण मैदानात मुलाखत. जे विजय झाले त्यांचंही अभिनंदन, ज्यांचा पराभव झालाय त्यांनी खचून जाऊ नका, येणारा दिवस तुमचा आहे. सर्व नंदींचे मी हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद.